नमस्ते फ्रेंड्स, मी जया, जयास फूडी फॅमिलीमध्ये तुमचे खूप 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 मनापासून स्वागत करते. आज आपण चमचमीत अंडा मसाला पाव बनवतोय. बाहेर छान पाऊस असतो त्यावेळेला मस्त असं चमचमीत खावंसं वाटतं. अशा वेळेला ही रेसिपी एकदा तरी तुम्ही ट्राय नक्की करा. मस्त अशी टेस्टी घरातीलच साहित्यांमध्ये शिवाय झटपट बनते, म्हणूनच तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडणार आहे. म्हणूनच व्हिडिओला एक लाईक पण करा. शिवाय तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बाजूलाच असलेले बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे अशा छान छान रेसिपीज तुम्हालाही पाहता येतील. चला तर मग फ्रेंड्स, पटकन वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात आधी मी एका कढाईमध्ये 2 चमचे बटर घातलेलं आहे. बटरच्या ऐवजी तुम्ही तेलाचा किंवा तुपाचाही वापर करू शकता, त्याने फ्लेवर आणखी छान येतो. आता बटर करपू नये किंवा जळू नये यासाठी याच्यामध्ये मी काही थोडंसं तेल घालते. अगदी बारीक चिरलेलं आपल्याला इथे 2 असे मोठे कांदे घ्यायचे. कांदे शक्य तेवढे बारीक कापता येईल तितके बारीक कापून घ्यायचे. गॅस खूप जास्त फास्ट करायचा नाही किंवा मोठा करायचा नाही. मीडियम ते स्लो गॅसवरती आपल्याला हे कांदे मऊ होईस्तोपर्यंत परतून घ्यायचे. मोठ्या गॅसवरती कांदा परतायचा नाही, नाहीतर काय होतं की बटरचा जो फ्लेवर आहे किंवा जी टेस्ट आहे ती निघून जाते आणि कांदासुद्धा करपट असा लागू शकतो. त्यामुळे शक्यतो मीडियम ते स्लो गॅसवरती कांदा परतून झाल्यानंतर यामध्ये आलं आणि लसूण घालायचे. आलं आणि लसणाचा कच्चेपणा जाऊस्तोपर्यंत 1 ते 2 मिनिटं हे परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला अगदी बारीक चिरलेले 2 टोमॅटो घालायचे आहेत. शक्य तितके टोमॅटो बारीक कट करून घ्या किंवा मग मिक्सरमध्ये याची प्युरी बनवली तरी पण चालेल. या पद्धतीने तुम्ही एकदा अंडा मसाला पाव बनवून बघा. आठवड्यातून 2 ते 3 वेळा घरची मंडळी ही भाजी बनवण्यासाठी तुम्हाला आग्रहच करतील. आता हा टोमॅटो मऊ शिजण्यासाठी यावरती आपण 5 मिनिटं झाकण ठेवून घेतलं होतं आणि कांदा टोमॅटो छान असे मऊ झाल्यानंतर आता आपण हे पुन्हा एकदा अगदी स्लो गॅसवर परतून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आता आपण पावडर मसाले घालतोय. सर्वात आधी तर मीठ घालूया, त्यानंतर पावभाजी मसाला घालायचा आहे 1 ते 1.5 चमचा. काश्मीरी लाल मिर्च पावडर इथे मी घालत आहे रंगासाठी. पाव चमचा हळद घालायची आणि गरम मसाला घालायचा आहे. तुमच्या आवडीप्रमाणे हे सर्व मसाल्यांचं प्रमाण कमी जास्त केलं तरी पण चालेल, पण पावभाजी मसाला मात्र आवर्जून घाला. हिरवीगार मस्त बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. पावभाजी मसाल्याने अंडा मसाला पावला अगदी छान फ्लेवर येऊन जातो आणि अगदी सिक्रेट इन्ग्रेडियंट आहे बरं का. अंडा मसाला पाव बनवण्यासाठी तुम्ही पावभाजी मसाल्याचा एकदा नक्कीच वापर करून बघा. आता हे सर्वच मसाले आपल्याला छान असे शिजवून घ्यायचे आहेत. त्यासाठी अगदी 2 ते 3 चमचे यामध्ये पाणी घालायचं आहे आणि झाकण ठेवून अगदी 5 ते 7 मिनिटं हे ग्रेव्ही जी आहे ना किंवा हे जे सर्व मसाले आहेत ते आपल्याला छान असे शिजवून घ्यायचे. त्यानंतर आवश्यकतेप्रमाणे यामध्ये पाणी घालायचं आहे. आता ही भाजी आपण खूप जास्त पातळ न बनवता पावासोबत खाता येईल अशीच बनवतोय, त्यामुळे मी फक्त अर्धा ग्लास यामध्ये नंतर पाणी घातलेलं आहे. आणि इथे मी 5 अंडी उकडून घेतलेली आहेत. आता ही जी अंडी आहेत ना ती आपल्याला सुरीच्या मदतीने बारीक असे कट करून घ्यायचे. अगदी मी दाखवते त्या पद्धतीने या अंड्यांचा असा कट करताना आकार ठेवला तरी पण चालेल.
आता आपल्याला ही मस्त ग्रेव्ही अशी शिजवून घेतलेली आहे. तर जे अंडे आपण कट करून घेतले होते ना, तर ते या ग्रेव्हीमध्ये घालायचे आहेत. छान असं ही जी ग्रेव्ही आहे ना ती पूर्ण आपल्याला शिजवून घ्यायची आहे अगोदर. मस्त कोथिंबीरचा अगदी छान फ्लेवर येतो, त्यामुळे मी मध्ये मध्ये अशी कोथिंबीर घालत आहे. ग्रेव्हीला टेक्स्चर तर बघा काय मस्त आणि जबरदस्त असं आलेलं आहे. रंग तर अप्रतिमच आलेला आहे. आता हे सर्व जे अंडी आहेत ना आपण कट करून घेतलेली, ती सर्व या ग्रेव्हीमध्ये सोडून घ्यायची आहेत आणि गॅस अगदी स्लोच ठेवायचा आहे. स्लो गॅसवरती आपल्याला पुन्हा ही जी अंडी आहेत ना ती सर्व या ग्रेव्हीमध्ये छान असे मिक्स करून घ्यायचे. अगदी कुठे जाड तुकडे राहिले असतील तर ते कलथ्याच्या मदतीने मोडून घ्यायचे. खूपच मस्त आणि जबरदस्त असा फ्लेवरसुद्धा पावभाजी मसाल्यामुळे या अंडा मसाला पावला येतो. पुन्हा यामध्ये मी हिरवीगार अशी बारीक कोथिंबीर कट केलेली घालते. कोथिंबीरमुळे खूप छान फ्लेवर येतो, त्यामुळे तुम्हीसुद्धा अशी कोथिंबीरचा वापर नक्कीच करा. आता इथे मी पाव घेतलेले आहेत, तर मसाला पाव बनवतोय तर त्यासाठी करकरी सुरीने हे पाव असे मधनं कट करून घ्यायचे. आणि इथे मी एक पॅन ठेवलेला आहे किंवा तवा ठेवलेला आहे गॅसवरती, त्यामध्ये तूप घाला किंवा बटर घातलं तरी पण चालेल. आता या तूप छान गरम झाल्यानंतर यामध्ये कोथिंबीर घालायची बारीक कट केलेली. एक चमचा किंवा पाव चमचा अगदी गरम मसाला घालायचा आहे तुमच्या आवडीनुसार. थोडंसं मीठ घालायचं आहे, कारण आपल्याला यामध्ये हे जे पाव आहेत ना ते मस्त असे क्रिस्पी होईस्तोपर्यंत भाजून घ्यायचे. त्यामुळे जर का लहान मुलं खाणार असतील तर खूप जास्त तिखट बनवू नका. आता हे छान तुपावरती परतून झाल्यानंतर गॅस अगदी स्लोच ठेवायचा, नाहीतर तूप करपून जाईल. आता हे पाव जे आहेत ना ते पूर्ण या मसाल्यामध्ये असे डीप करून घ्यायचे आहेत किंवा फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि जी कोथिंबीर आहे ना ती सर्व बाजूने लागली गेली पाहिजे. या पद्धतीने आपल्याला हा जो पाव आहे ना तो मस्त असा या मसाल्यामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. गॅस अगदी स्लो ठेवायचा आहे आणि स्लो गॅसवरती मस्त हा पाव जो आहे ना तो गरमागरम कुरकुरीत असा आपल्याला दोन्ही बाजूनी छान क्रिस्पी होईस्तोपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तुम्हाला मी इथे पाव जवळून दाखवते. रंग तर पहा काय छान असा आलेला आहे पावाला. अगदी पाहता क्षणी कोणालाही खाण्याची इच्छा होईल असे हे पाव छान आपण मस्त असे कोट करून घेतलेले आहेत मसाल्यामध्ये. आता हे पाव छान क्रिस्पी झाल्यानंतर प्लेटमध्ये सर्व करायचे. अतिशय मस्त चमचमीत आणि झटपट होणारा असा एखाद्या संडेला तुम्ही हा ब्रेकफास्ट किंवा नाश्त्याला ही रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. ही रेसिपी तुमच्या घरच्या मंडळींना आवडल्याशिवाय राहणार नाही, म्हणूनच व्हिडिओला एक लाईक आणि शेअर नक्की करा, त्याने मला खूप छान मोटिवेशन मिळत असतं. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूयाच अशाच चमचमीत आणि झटपट होणाऱ्या रेसिपींसोबत. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye friends.